आजची गोष्ट आहे चिंटूचं गुपित. घराजवळील एका मैदानात चिंटू आपल्या मित्रांबरोबर फुटबॉल खेळायला होता. खेळ संपत आला तोच त्याची बहीण रोशनीने चिंटूला हाक मारली, चिंटू, माझ्यासोबत घरी चल. घरी जाऊन अभ्यास करूया, कारण परीक्षा एका आठवड्यावर आली आहे. मित्रांचा निरोप घेऊन चिंटू बहिणीबरोबर पळत पळत घरी गेला. दुसऱ्या दिवशी चिंटूच्या आईनी त्याच्या कानात हळूच काहीतरी सांगितलं. चिंटूनी हसून आईला वचन दिलं, आज संध्याकाळी मी हे नक्की करेन. चिंटू चांगला चित्रकार होता. आजीच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यानं काहीतरी विशेष चित्र काढावं अशी त्याच्या मामाची इच्छा होती. त्या दिवशी संध्याकाळी अभ्यास झाल्यावर कागद पेन्सिल घेऊन चिंटू चित्र काढायला बसला. चिंटूचे आपल्या आजीवर खूप खूप प्रेम होते, त्यामुळे छान चित्र काढण्याचा त्याचा विचार होता. खूप परिश्रम घेऊन मनापासून चिंटू चित्र काढीत होता. अचानक त्याला एक कल्पना सुचली. त्याच्या आजीला लहान मुलं फार आवडत असत. मला वाटतं की मी जवळच्या झोपड्यात राहणाऱ्या मुलांना रंगीत पेन्सिली आणि कागद वाटावेत. सगळ्यांना चित्र काढू देत आणि मग आपण सगळ्या मुलांना आजीच्या वाढदिवसाला बोलवूया, म्हणजे आजी नक्की खुश होईल, चिंटूने विचार केला. चिंटूने धावत जाऊन आईला आणि मामाला ही कल्पना सांगितली. दोघांनाही चिंटूची कल्पना अगदी पसंत पडली बरं का. वाढदिवसाचा दिवस उगवला. चिंटू खूपच उत्साहात होता. चिंटू आणि रोशनीने फुगे आणि पताका लावून खोली अगदी सुंदर सजवली होती. संध्याकाळी शेजारच्या झोपड्यातील लहान मुले आपापली चित्रे घेऊन हजर झाली. सर्व चित्रे रंगबिरंगी आणि सुंदर होती. आजी खाली आली तेव्हा इतकी लहान मुले तिला भेटायला आली आणि शुभेच्छा द्यायला आलेली पाहून फार आनंद झाला. एक सुंदर भेट आजीची वाट पाहत होती. सगळ्या मुलांनी आपली चित्रे तिला भेट दिली. आजीनी प्रत्येक चित्र निरखून पाहिलं. फारच सुंदर, आजी म्हणाली. मला मिळालेली ही सर्वात उत्तम भेट आहे. सगळ्याच मुलांची चित्र तिला आवडत होती. ही सगळी चित्र मी माझ्या खोलीत लावणार आहे, आजीनी मुलांना सांगितले. आजीने केक कापला आणि सर्व मुलांनी आजीकरता गाणं म्हटलं. मग आजीनी सगळ्या मुलांना गोळ्या व चॉकलेटं वाटली. त्याशिवाय सगळ्या मुलांना आजीकडून एक वही आणि रंगीत पेन्सिलसुद्धा मिळाली बरं का. सगळ्या मुलांनी त्या दिवशी खूप मजा केली. रात्री झोपायच्या अगोदर आजीने चिंटूला जवळ घेतलं आणि म्हणाली, या मुलातील गुणांना वाव देऊन तू एक मोठं काम केलं आहेस. तू आज मला खरा आनंद दिलास. तात्पर्य काय आहे मित्रांनो? आपल्या गुणांचा वापर कायम करावा. आवडली का रे गोष्ट?